चला ताईंनो, सर्वांचं मनापासून स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर व्हिडिओला सुरुवात मला करायची असं नव्हतं, कारण आता इतके कामं सुरू झाले आपले आणि मला वाटते दिवाळीपर्यंत प्रत्येक स्त्रीचे हे कामं चालूच राहील, कारण घरात कामं भरपूर असतात. आणि मी काय करते आता तुम्हाला सर्वात पहिलं आहे ना, माझं जेवढं होईल ना तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण आज कपडे आहे ना भरपूर गोळा केलेले होते. बाकीचे कामं होते ना साफसफाईचे, म्हटलं कपडे नंतर धुवा आणि आता कपडे खूप जास्त झाले, कपडे पण धुते आणि दळण अर्धं काढलं होतं, अर्धं बाकीचं आहे. ते दोन कामं आज झाले पाहिजे, नंतर मग स्वयंपाक येईल. चला तर व्हिडिओला लवकर सुरुवात करते, तुमचा वेळ घेत नाही आणि व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला माझं काय दिनचर्या असते ते नक्की कळेल.
दिवाळी आली ना, खरंच घरातली कामं खरंच खूप जास्त महत्त्वाची असते, पण आपल्या आवडीचं काय असं वाटते आता व्हिडिओ बनवावं का नाही बनवावं, पण इतक्या दिवसाची मेहनत केलेली आहे, ती मेहनत वाया नाही जाऊ द्यायला पाहिजे असंही वाटते मनाला, कारण आपण खूप मेहनत करत असतो या गोष्टीसाठी. आवडसुद्धा आहे, बागकामसुद्धा एवढं वाढवलं, त्याच्यामुळं मला त्याची पण काळजी घ्यावंच लागेल ना. एवढं जर आपला छंद असतात ते आपण जोपासायला पाहिजे. कितीही काही झालं तरी प्रत्येकाला असं वाटतं की घरातले हे काम आता राहू द्या. कोणालाही म्हटलं ना तर कोणीही म्हणते की आता बागकाम नाही केलं तरी चालेल किंवा हे कामं महत्त्वाचे आहेत. पण ते माहीत आहे का, खरं म्हणजे आहे ना, कितीही कामं असले ना तरी आपल्या आवडीचं काम आपल्याला करता आलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला वेळ काढावं लागते. मग आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला उठावं लागेल लवकर सर्वांच्या पहिले, आणि मग आपल्या घरातल्या कामाचं रुटीन तर असतेच, पण ह्या कामासाठी जरा वेगळा वेळ काढावा लागेल, असं प्रत्येकाचं आहे. कारण बऱ्याचदा असं वाटतं की चला व्हिडिओमधून काय आपल्याला काहीच नाही एवढं, पण राहू द्यायचे बनवायचे, पण आता आवड इतकी लागली नाही या गोष्टीची. आणि एवढे जर आपण कामं करतो तसं वाटतं चला आता थोडेसे व्हिडिओच्या स्वरूपात दाखवायचे. आणि आवड असते ही एक एक, ज्यांना आवड आहे तेच एक गोष्टी करू शकतात आणि बाकीचे कामंसुद्धा खूप असतात ना. आज तर मी कपडे धुतले थोडे आणि कपडे झाल्यावर भरपूर चादरी चुदरी वगैरे काढल्याच होत्या, पण मी झाडांना मध्ये मध्ये मी असे सोडून नव्हते देत, झाडांचंसुद्धा केअर मी चालूच करते. आणि वर दळणंसुद्धा काढायचे होते. बागकाम केलं नाही ना तर म्हटलं मात्र मला चुकल्या चुकल्यासारखं वाटते. एवढे कामं जर मी आवडीनं करते, माझे त्याची आवड आहे, तर ते काम मी आता सोडू शकत नाही. आणि व्हिडिओ बनवायला आता बघेल जसा वेळ मिळेल तसे टाकत जाईल. कधी कधी असं होते व्हिडिओ बनवणं होते तर टाकणं होत नाही, टाकणं होते तर काढणं होत नाही, अशासारख्या गोष्टी असतात. आणि झाडं हळूहळू इतके जास्त वाढले ना, त्याच्यामुळं कितीही मी करत आहे ना तरी पण माझे हे कामं मात्र संपतच नाही आहे. तरी बऱ्याच दिवस टाळले आहे मी हे कामं, कारण एवढे तितके कामं असतात घरात, प्रत्येकच ताई ना थकून जात असेल एवढे कामं करू करून, कारण आता फराळाची घाई, घरातली साफसफाईची घाई आणि सगळे कामं एकदमच येतात ना, त्याच्यामुळे खूप गोंधळ आपला उडत असते. पण तरी वर्षातूनच एकदा येते म्हणून या सणाचा उत्साह मात्र कमी नाही झाला पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला सर्व करायचे. आणि हे शेवड्या वगैरे ना थोडंसं असं पीठ झालं होतं यावर्षी पावसामुळे आणि ऊन दाखवूनच नव्हती झाली, म्हणून आज मी याचीच म्हटलं चला सर्व स्वच्छ करून भरून घेते.
आणि हे छोटे छोटे कामं दिसतात, पण याच्यामध्ये सुद्धा वेळ कसा जातो हे कळतच नाही. कपडे तर इतके निघाले ना धुण्याचे, तर ते पण संपूर्णच नाही राहिले. कधी करा नाही करा, पण विचार मनामध्ये आला बघा, खूप छान हे पक्षी येतात ना, माझं मन खूप रमते हे सर्व बघून. विचार मनामध्ये आला की हे सगळे कामं करणं माहीत आहे महत्त्वाचेच आहे. पहिले तर घराचं काम खूप महत्त्वाचं असतं, पण आपल्या आवडीचं काम करायला पाहिजे, हेच मला आज सांगायचं होतं. धन्यवाद.